नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे साडेसहा आणि एवढ्या लवकर छान साडी नेसून नटून थटून आम्ही कुठे बरं निघालोय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर आम्ही घरातले सगळेच जण आत्ता निघालेलो आहोत जेजुरीला खंडेरायाच्या दर्शनाला.
Bye bye.
आणि अशा प्रकारे आजींना बाय बोलून आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मंडळी, आज मम्मी, पप्पा, प्रतीक, मी आणि विराज असे पाचही जण निघालेलो आहोत जेजुरीला. सकाळ सकाळीच आम्ही प्रवासाला सुरुवात केली आणि थोड्याच वेळात आम्हाला दिसली ही विंटेज कार. आणि गाईज, खरंच ती खूप जास्त अट्रॅक्टिव्ह होती, कारण प्रत्येक जण त्या कारकडेच बघत होता. आणि बघता बघता आम्ही पोहोचलो लोणावळ्या घाटात आणि छान असा सूर्योदय सुद्धा झाला होता. मग काय, सूर्यदेवाचं छान दर्शन घेऊन आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलो. तर आता आम्ही आमच्या एका रिलेटिव्हच्या हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी थांबलो आहोत.
सो एक डिश खाऊन झाली, प्रतीक परत दुसरी डिश खातोय.
तर नाश्त्यात प्रत्येकाने वेगवेगळे पदार्थ मागवले होते. प्रतीकनी मागवले होते पोहे, विराजनी मिसळपाव, मम्मींनी इडली आणि मी माझे फेवरेट आलू पराठे. तुम्हाला तर माहीतच आहे की मला आलू पराठे किती जास्त आवडतात ते. मग सगळ्यांनी मस्त पोटभर नाश्ता केला, छान फ्रेश झालो आणि आम्ही निघालो जेजुरी गडाकडे. मग मध्ये कुठेही न थांबता बरोबर सकाळी अकरा वाजता आम्ही पोहोचलो जेजुरी गडाच्या पायथ्याशी.
सर्वांनी पुढे असाच करा, असाच करा. नाव सांगा पूर्ण.
प्रतीक भालचंद्र पाटील.
गोत्र पाटील पुढे या. गोत्र काय?
कश्यप.
पुढे नका म्हणा. खंडेराया सुख दे, शांती दे.
खंडेराया सुख दे, शांती दे.
आमच्या लग्नाचं बाशिंग मंडवळी खंडेराया लग्नाचं बाशिंग मंडवळी पगडी पोशाख शिरा डाळगुळ तांदूळ मीठ मीठ साखर.
तुमच्या लग्नाचं बाशिंग मंडवळी खंडेराया लग्नाचं बाशिंग मंडवळी पगडी पोशाख शिरा तांदूळ तांदूळ.
फोटो काढू का सर एक? इकडे बघा कॅमेऱ्याकडे फोटो काढले. वरती या, वरती या, आवडला तर घ्या. या वर या सर, वर या.
लग्न देव दे एकदा, परत परत नाही.
इकडे बघ. नाही ना, वर या, आवडलं तर घ्या, तुम्हाला प्रिंट कॉपी भेटेल असं पन्नास रुपये. या वरती या ना. इथंच थांबले. हा, इथे पायरीवरती पाय ठेवा सर, एक एक पाय ठेवा, एक पाय ठेवा, डावा पाय ठेवा. हा, इकडे बघा. तुम्ही थांबताय का दोघं? नाही नाही, इकडे बघा, इकडे समोर एकमेकांना बघा सर, स्माईल मध्ये बघा. तुमच्या दोघांचा एक घेऊ का हाताला धरून? हो, झालं सर, झाले फक्त सात पायऱ्या.
बरं उचलतोय तो आणखीन. ठेव ठेव खाली ठेव.
लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच जेजुरीला आलो होतो, त्यामुळे प्रथेप्रमाणे प्रतीकनी मला उचलून घेतलं आणि मग आम्ही सुरुवात केली गड चढायला.
आणि आज होता संडे म्हणजे सुट्टीचा वार आणि त्यामुळे गडावर प्रचंड गर्दी होती.
लाटण मारा. आतमध्ये नाही का प्रवेश आहे? आतमध्ये आतमध्ये आत म्हणतोय बस, आतमध्ये नाही काय आता ते चार दिवस अगोदर सांगायचं. माझा नंबर घ्या आता, मी ज्यावेळेस करायचे आतमध्ये.
महादेव चिंतामणी मोर्या, आनंदीचा उदय उदय, भैरवनाथाचे सांग भले, अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरी करगोटा, अंगावरती शाल, सदादेव लाल, आरती करी, माझा सुंदरी, देव वाई, नाना परी, खंडारायाचं जागरण, देवीचा गोंधळ, येळकोट येळकोट जय मल्हार.
चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरीनाथाचे चांग भले, आगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरी करगोटा, अंगावरती शाल, सदादेव लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खंडेरायाचं जागरण, देवीचा गोंधळ, येळकोट येळकोट जय मल्हार. दोन हात करा पुढं टाका उडी आणि खंडोबा राया ओटी भरतोय, माझा संसार भरता राहू द्या.
खंडोबाराया ओटी भरतोय, माझा संसार पुढच्या वर्षी
आणि पुढच्या वेळेस येताना मुलगा का मुलगी बघ देवा आवळे जावळे घेऊन भेटीला बोलो. थोडा दोन्ही म्हणल्यावर एक मुलगा एक मुलगी.
मंदिरातून बाहेर आल्यानंतर आम्ही बाहेर तळी भरली आणि मग माझ्या ओटीमध्ये प्रतीकने एक नारळ दिला आणि तो नारळ घेऊन आम्ही निघालो मंदिराची प्रदक्षिणा घालण्यासाठी.
येळकोट येळकोट जय मल्हार.
आणि असे मस्त मस्त व्हिडिओज काढले, फोटोज काढले, घरच्यांना व्हिडिओ कॉल केला, म्हणजेच आईला व्हिडिओ कॉल केला, मामाला, मावशीला, अशा सगळ्यांना आम्ही व्हिडिओ कॉल केला आणि मग आम्ही सुरुवात केली गड उतरायला. आणि प्रचंड ऊन होतं, त्यामुळे गड उतरता उतरता आम्ही गोळा सुद्धा खाल्ला. आणि आता आपण पोहोचलेलो आहोत जेजुरी गडाच्या जवळच असलेल्या अष्टविनायकांपैकी एक मंदिर असलेल्या मोरगावच्या गणपतीला. आपलं दर्शन सुद्धा लवकर झालं होतं, त्यामुळे मग आम्ही जवळच असलेल्या मोरगावच्या गणपतीला दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि आज संडे असल्यामुळे इथे सुद्धा प्रचंड गर्दी होती.
जसजशी गर्दी पुढे जात होती तसतसे आम्ही सुद्धा मंदिराच्या दिशेनं पुढे सरकत होतो आणि छान असं बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही जवळच असलेल्या हॉटेलमध्ये जेवायला गेलो आणि आईने घरून पराठे दिले होते, आम्ही ते खायला घेतले आणि सोबतच तिथून आम्ही भाजी आणि राईससुद्धा मागवला होता. आणि मग छान पेटपूजा करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली आणि त्यानंतर आत्ता आपण पोहोचलेलो आहोत प्रति बालाजीला. आणि मंडळी, खरंच हा परिसर किती जास्त सुंदर आणि किती जास्त स्वच्छ आहे. मग मंदिरात मोबाईल फोन अलाउड नव्हता, त्यामुळे आतलं काही शूट केलं नाही. आणि या मंदिरात सुद्धा थोडीफार गर्दी होती, पण आमचं बालाजीचं दर्शन मात्र खूप छान प्रकारे झालं. मी शाळेत असताना या मंदिरात आले होते आणि त्यानंतर खूप वर्षांनी आज मी पुन्हा या मंदिरात आली. पण जशी लहानपणी मी इथे स्वच्छता पाहिली होती तशीच आजसुद्धा या मंदिरामध्ये तशीच स्वच्छता होती आणि एक वेगळीच वाईब येत होती. आणि आजच्या दिवसामध्ये आपल्या तीनही देवांचं दर्शन खूप छान प्रकारे झालं. मग आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केली आणि गाडीत सगळ्यांना झोप येत होती, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबून छान असा कडक चहा घेतला आणि पुन्हा आपल्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली. आणि त्यानंतर गाडीच्या बाहेर बघते तर काय, किती जास्त छान दृश्य दिसत होतं. हे सगळं पुणे शहर आहे आणि रात्री लाईटीच्या झगमगाटात तर हे शहर आणखीनच सुंदर दिसते नाही का? पण पुढे गेल्यावर आम्हाला लागली भयंकर ट्रॅफिक. तुम्ही इथे बघू शकताय की किती लांबपर्यंत आपल्याला गाड्याच गाड्या दिसतायत आणि इथे मॅपमध्ये सुद्धा खूप लांबपर्यंत आपल्याला ट्रॅफिक दाखवतायत. आणि गाईज, खरंच या अर्धा पाऊण तासाच्या ट्रॅफिकमधून निघून आम्ही फायनली आमच्या रिलेटिव्हच्या इथे पुन्हा एकदा जेवणासाठी थांबलेलो आहोत. आणि तिथेच बाजूला एक छान असं चिनी मातीच्या भांड्यांचं मोठं दुकान होतं, ते सुद्धा आम्ही इथे बघायला गेलो. आणि इथे तुम्ही बघू शकताय की किती जास्त व्हरायटी आहेत. म्हणजे आपल्याला असं छान घर एस्थेटिक वाईबमध्ये जर सजवायचं असेल तर इथे खूप जास्त त्या पद्धतीच्या वस्तू होत्या. आणि काय काय घेऊ आणि काय काय नको असं आम्हाला झालं होतं, पण आम्ही इथून काहीच घेतलं नाही. उलट आम्हालाच आमच्या रिलेटिव्हजने इथनं छान अशा कपांचा सेट दिला. आणि अशा पद्धतीने आपण फायनली आपल्या घरी पोहोचलेलो आहोत. आणि आपला हा व्लॉग इथेच एंड होतोय. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.